नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सायलीला काही करून ते लॉकेट शोधायचं असतं आणि म्हणूनच सायली मुद्दामून ठसका लागण्याचं नाटक करते, मोठमोठ्याने खोकू लागते. आता साक्षी विचारते, काय झालंय, ओके ना? तर सायली म्हणते, नाही, मला खूप खोकला लागतोय, प्लीज पाणी मिळेल का? आता साक्षी जॉनीला आवाज देऊ लागते. त्यांच्या घरात काम करत असणाऱ्या ती जॉनीला आवाज देत असते, परंतु जॉनी न आल्यामुळे साक्षीला स्वतःहूनच जावं लागतं. साक्षी सायलीला म्हणते, प्लीज रिलॅक्स, मी पाणी घेऊन येते. आता सायली खोकल्याचं नाटक करते, परंतु ज्यावेळी साक्षी रूममधून बाहेर पडते त्यावेळी सायली तिची असणारी ड्रॉवरमध्ये सर्व ज्वेलरी चेक करते. तिथे असणारी एक चैनही पाहते, त्याला एक लॉकेट असतं, परंतु त्या लॉकेटमध्ये एस नसल्यामुळे सायली ते त्या परत त्या ठिकाणी ठेवते आणि त्यानंतर बाकी सर्व ज्वेलरी ती चेक करते आणि त्याचवेळी सायलीच्या हाती साक्षीच्या कपाटाच्या चाव्या मिळतात. आता सायली त्या चाव्या घेते आणि साक्षीच्या नकळतच तिची कपाट चेक करू लागते. तर दुसरीकडे अर्जुन सायलीच्या काळजीने कासावीस झालेला असतो. इकडे सायली कपाटामध्ये सगळीकडे चेक करत असते की कुठे लॉकेट सापडत आहे का. इकडे अर्जुन सायलीची वाट पाहत असतो. आता साक्षीच्या नकळत हे सगळं तपासणं सायलीला खूप कठीण होत असतं आणि त्याचवेळी इकडे महिपत शिकरेंची गाडी आलेली असते. आता अर्जुन महिपत शिकरेंना पाहतो. आता मात्र अर्जुन खूप घाबरून गेलेला असतो, त्याला सायलीची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे सायली प्रत्येक कपाटाची चावी लावून चेक करत असते कुठे लॉकेट मिळत आहे का, परंतु कुठेच लॉकेट मिळत नसतं. इकडे अर्जुन सायलीला फोन करत असतो, तर सायली मात्र लॉकेटच्या शोधात असते. आता सगळी कपाट चेक करून सायली थकलेली असते, कुठे काहीच मिळत नसतं आणि म्हणूनच साक्षीला संशय येऊ नये यासाठी सायली पुन्हा एकदा कपाटाच्या चाव्या जागच्या जागी ठेवते. इकडे अर्जुनचा फोन आलेला असतो. सायली म्हणते, बोला काय झालंय? अर्जुन म्हणतो, महिपत शिकरे आत्ताच आला आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर बाहेर पड. तर सायली म्हणते, परंतु माझं काम अजूनही संपलं नाही आहे. अर्जुन म्हणतो, प्लीज लवकर काम कर आणि बाहेर पड. सायली म्हणते, अहो हो, मी त्या पेंडंटचा एक तुकडा शोधते ना. तर त्याचवेळी सायलीच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतं. आता मात्र सायली पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना घरी घेऊन येतात आणि नागराज आणि सुमन काकीला आवाज देऊ लागतात, नागराज सुमन बाहेर या. आता नागराज काका आणि सुमन काकू बाहेर येतात. आता बाहेर येताच नागराज विचारतो, काय झाले दादा, तू अशी हाका का मारतोयस? तर रविराज सर म्हणू लागतात, नागराज आणि सुमन, अरे कारणही तसंच आहे, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, पहा तुम्हीच. असं म्हणत आता रविराज सर बाजूला होतात. रविराज सरांच्या मागेच प्रतिमा आत्या असतात. आता प्रतिमा आत्यांना पाहून सुमन काकूंचा आनंद काही गगनात मावत नसतो, कारण प्रतिमा आत्यांचा चेहरा अगदी क्लीन झालेला असतो, त्यांच्या चेहऱ्यावरचे सर्व डाग निघून गेलेले असतात. प्रतिमा आत्या म्हणतात, काय गं सुमन, कशी दिसते? सुमन काकू म्हणतात, खरंच वहिनी, अहो तुमच्याकडे पाहिल्यानंतर पूर्वीच्याच वहिनींकडे पाहिलं आहे असंच मला वाटत आहे. आता नागराज म्हणतो, हो ना वहिनी, अगं तुझ्यामध्ये खूप बदल झाला आहे आणि हो असेच बदल होत जाऊ देत. खरं तर तुझ्या चेहऱ्यावर आता एकही डाग नाही आहे, ते पाहून मला तर खूप आनंद झाला आहे. रविराज सर म्हणतात, हो ना, आत्तापर्यंत ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण आज समोर आला आहे. तर सुमन काकू आनंदानेच म्हणतात, भाऊजी अहो आज वहिनीच्या ट्रीटमेंटचा शेवटचा टप्पा आहे हे तर मला माहीत होतं, परंतु या शेवटच्या टप्प्यात एवढा बदल होईल हे मात्र माहीत नव्हतं. आता सुमन काकू आनंदानेच प्रतिमा आत्यांना मिठी मारतात. त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. प्रतिमा आत्याही खूप खुश असतात. तर दुसरीकडे आता साक्षीने सायलीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. साक्षी मात्र तिथे येताच सायली पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता सायली मागे वळून पाहते तर तिथे साक्षी असते. आता सायली मात्र घाबरलेली असते. तर साक्षी म्हणते, काय गं, काय करतेस? तुझ्या कंपनीमध्ये कंप्लेंट करतेस का की क्लायंट वेळेवर हजर नाही आहे आणि म्हणून अजूनपर्यंत माझं काम झालं नाही? आता हे सर्व काही अर्जुन ऐकत असतो. तर सायली नाटक करत म्हणते, नाही मॅम, अहो तुमची कंप्लेंट मी का करेन, इथे तर माझीच चूक आहे. खरं तर घरून फोन होता ना आणि म्हणूनच फोन घेतला. तर त्यानंतर आता पुन्हा एकदा सायली खोकण्याचं नाटक करते. तर साक्षी तिला म्हणते, काय झालंय तुला, अजूनही बरं वाटत नाही आहे का? तू पाणी पिऊन घे. परंतु आता साक्षीच्या समोर मांस तरी कसा खाली करणार आणि काही झालं तरी महिपत शिकरेंना न दिसता घराबाहेर पडायचं असतं. आणि म्हणूनच सायली म्हणते, नाही मॅडम प्लीज मला पाणी नको आहे, कारण माझा खोकला थांबतच नाही आहे आणि मी आता अशा अवस्थेमध्ये फेशियल तरी कसं करू? आता सायलीला बरं नाही आहे हे सायलीचं नाटक असतं, परंतु साक्षीला हे सगळं काही खरं वाटतं. साक्षी म्हणते, प्लीज आता तू फेशियल करूही नकोस, कारण तुझी तब्येत ठीक नाही आहे. सायली म्हणते, परंतु मॅडम तुम्ही माझी कंपनीमध्ये कंप्लेंट वगैरे नका करू, तुमचं 50% डिस्काउंट आहे ते मी नेक्स्ट टाईम नक्कीच करेन. साक्षी म्हणते, हो काही हरकत नाही, तू जा आणि काहीतरी औषध घे. आता सायली पटापट आपली बॅग पॅक करते आणि तिथून निघत असते. इकडे अर्जुन सायलीची वाट पाहत असतो, तर दुसरीकडे महिपत शिकरे आपल्या बेडरूमच्या दिशेने निघालेले असतात. आता त्यांना चुकवतच सायली तिथून घराबाहेर पडलेली असते. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात, काही दिवसांपूर्वी ज्यावेळी प्रतिमा घरी आली होती त्यावेळी ओढणी घेऊन फिरणारी प्रतिमा आणि ही प्रतिमा किती बदल झाला आहे ना दोघांमध्येही. तर सुमन काकू म्हणतात, हो ना, ही ट्रीटमेंट पूर्ण झाल्यामुळे वहिनीमध्ये खरंच खूप बदल झाला आहे. आता नागराजही खोटं खोटं कौतुक करण्याचं नाटक करतो. तर त्यानंतर सुमन काकू आता प्रतिमा आत्यांना त्यांच्या जुन्या फोटोकडे घेऊन येते आणि म्हणू लागते, वहिनी बघा तुम्हाला तर आरशात बघितल्यासारखंच वाटत असेल ना. प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन हा फोटो 20-22 वर्षापूर्वीचा आहे आणि आता माझं वय 20-22 वर्षाने पुढे गेलं आहे, त्यामुळे मी तशी कशी दिसेन सांग. रविराज सर म्हणतात, नाही प्रतिमा, अगं तू 20-22 वर्षापूर्वी जशी होतीस तशीच माझ्यासाठी आहेस, त्यामध्ये काहीही बदल झाला नाही. आणि हो प्रतिमा, तो कधी बदलही होणार नाही. माझ्यासाठी माझी प्रतिमा अगदी तीच आहे, असं म्हणत आता रविराज सर प्रतिमा आत्यांचं कौतुक करू लागतात. रविराज सर म्हणतात, आता प्रतिमा तुझी एक ट्रीटमेंट तर संपली आहे, आता फक्त सायकोलॉजिस्टची ट्रीटमेंट बाकी आहे आणि तीही आपल्याला लवकरच पूर्ण करायची आहे. आता प्रतिमा आत्या थोड्या शांतच होतात. तर सुमन काकू म्हणतात, वहिनी आता जर पूर्णाईंनी तुम्हाला पाहिलं तर? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, हो ना, मलाही जायचं आहे तिथे. आता जर त्यांनी मला पाहिलं तर त्यांनाही खूप आनंद होईलच ना. अहो आपण जाऊयात का? बरेच दिवस झाले आपण तिथे गेलोच नाही आहोत. रविराज सर म्हणतात, हो आत्ताच जाऊ आपण. आता रविराज सरांचं हे बोलणं ऐकून प्रतिमा आत्या म्हणतात, आत्ताच? रविराज सर म्हणतात, हो ना, तुझं बोलणं हाच माझ्यासाठी हुकूम आहे, चल आपण आत्ताच निघू, असं म्हणत रविराज सर आणि प्रतिमा आत्या सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी निघालेले असतात. इकडे मात्र नागराज पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे प्रिया आता सायली आणि अर्जुनची वाट पाहत असते. आता सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात, परंतु आता अर्जुन सायलीला म्हणत असतो, तू आउट हाऊसमध्ये जाऊन चेंज करून घे. सायली म्हणते की हो, तुम्ही बाहेरच थांबा, कोण येत आहे की नाही ते पहा. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे. तर दुसरीकडे प्रिया म्हणते की सायली आणि अर्जुन अजूनपर्यंत कसे नाही आलेत, नक्कीच यांच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजत असणार. आता या सगळ्याबद्दल मला साक्षीला सांगायलाच हवं आणि म्हणूनच ती साक्षीला फोन करायला घेते. आता साक्षीला फोन करण्यासाठी प्रिया घराबाहेर येते, परंतु त्याचवेळी सायली आणि अर्जुनही गेटकडे आलेले असतात. आता प्रियाच्या नकळतच सायली आणि अर्जुन तिथून आउट हाऊसमध्ये निघून जातात. तर दुसरीकडे प्रियाला वाटतं की इथून कोणीतरी नक्कीच गेला असावं. तिला त्या गोष्टीचा भास होतो. तिला असं वाटत असतं की कदाचित अर्जुन तर गेला नसेल ना, आणि म्हणूनच प्रिया त्यांच्या मागोमाग जाते. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या आणि रविराज सरही सुभेदारांच्या घरी आलेले असतात. आता प्रतिमा आत्या नकळतच रविराज सरांना विचारतात, अहो मला घरी गेल्यानंतर माझ्यातील झालेला बदल ओळखतील ना? रविराज सर म्हणतात, का नाही ओळखणार, सर्वच जण ओळखतील आणि समजा ओळखले नाही तर आपण त्यांना ओळख करून देऊ. प्रतिमा तू एक काम कर, मी पुढे जातो आणि त्यानंतर तू ये. रविराज सरांचं हे बोलणं ऐकून प्रतिमा आत्या विचारतात, अहो काय हे? रविराज सर म्हणतात, हो ना, त्यांना सरप्राईज तर द्यायचं असेल तर काहीतरी हटके प्लॅन करायलाच हवं ना, आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्यालाही आनंद होणार आहे. प्रतिमा आत्या म्हणतात, बरं ठीक आहे, असं म्हणत आता रविराज सर घरात निघून जातात. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन आउट हाऊसपर्यंत पोहोचलेले असतात. आता अर्जुन बाहेरच उभा असतो, तर सायली रूममध्ये जाते. आता मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली अगं हे काय आहे, हे कुठला अवतार आहे? सायली म्हणते, मधुभाऊ मी अगोदर तुमच्या वॉशरूममध्ये जाऊन कपडे चेंज करून येते आणि मग तुम्हाला सगळं काही सांगते. मधुभाऊ म्हणतात, बरं ठीक आहे. आता सायली घाईघाईने कपडे चेंज करण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे कल्पनाताई अश्विनला कॉफी देतात आणि म्हणतात, अश्विन, अजून काही हवं आहे का? अश्विन म्हणतो, नाही नको, मी फ्रेश झाल्यानंतरच घेईन. आणि त्याचवेळी पूर्णाजी पाहतात तर रविराज सर आलेले असतात. पूर्णाजी म्हणतात, अरे बघा कोण आलाय. तर आता प्रतापराव पाहतात रविराज सर आलेले असतात. प्रतापराव म्हणतात, रविराज, तू असा अचानक, आज अचानक आमची तुला आठवण कशी काय झाली? रविराज सर म्हणतात, कारणही तसं खास आहे. असं म्हणत रविराज सर प्रतिमा आत्यांना आवाज देतात. आता प्रतिमा आत्या सुभेदारांच्या घरात पाऊल टाकताच पूर्णाजी खूप आश्चर्याने प्रतिमा आत्यांकडे पाहू लागतात, कारण त्यांना त्यांची मुलगी अगदी पूर्वीसारखी मिळालेली असते. प्रतिमा आत्यांना पाहून पूर्णाजींचा आनंद काही गगनात मावत नसतो. पूर्णाजी म्हणतात, कल्पना पाहिलंयस का? आता कल्पनाताईंनाही खूप आनंद झालेला असतो. कल्पनाताई म्हणतात, प्रतिमा अगं तुझ्या चेहऱ्यावरचे सगळे डाग निघून गेले आहेत, किती छान दिसतेस तू, खरंच खूप गोड दिसतेस. असं म्हणत सर्वच जण प्रतिमा आत्यांचं कौतुक करत असतात. पूर्णाजी म्हणतात, कोणीतरी नजर काढा गं माझ्या पोरीची. तर आता प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं हे डाग नव्हते तर ह्या पूर्वायुष्याच्या खुणा होत्या आणि आज त्या खुणा निघून गेल्या आहेत. खरं तर या खुणा निघून गेल्यात म्हणजे आयुष्यातून सगळं काही निघून गेलं आहे. आता नवीन आयुष्याची सुरुवात. रविराज सर म्हणतात, या सगळ्यासाठी मी तर अश्विनचेच आभार मानेन, कारण अश्विननेच तर डॉक्टर मला शोधून दिला होता आणि हा चमत्कार फक्त अश्विनमुळेच घडला आहे. अश्विन म्हणतो, हो का, आणि ह्याची फी तर मला मिळाली हा. आणि असं म्हणत अश्विन पुढे म्हणतो, प्रतिमा आत्या फोटोत असल्यासारखीच दिसत आहे, हीच तर माझी फी आहे. आता सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणू लागतात, कल्पना आजचा दिवस आपण साजरा करायचा आहे, काहीतरी गोडधोड बनवा. प्रतापराव म्हणतात, पूर्णाजी फक्त घरात गोड काही बनवायचं निमित्तच पाहत असते. पूर्णाजी म्हणतात, गप हा. असं म्हणत सर्वांच्या गप्पा टप्पा रंगलेल्या असतात. आणि त्याचवेळी तिथे अस्मिता येते आणि म्हणते, काय चाललंय तुमच्या गप्पा? आता प्रतिमा आत्यांना पाहिल्यानंतर अस्मिता म्हणते, प्रतिमा आत्या अगं तुझ्या चेहऱ्यावरचे डाग गायब झाले आहेत. अगं आत्तापर्यंत तुझ्या चेहऱ्यावर थोडेफार तरी डाग होते आणि त्यावेळी ऑलमोस्ट असा शब्द होता, परंतु आता ऑलमोस्ट हा शब्दही गायब झाला आहे, कारण तुझ्या चेहऱ्यावर एकही डाग नाही. असं म्हणत आता सर्वच जण प्रतिमा आत्यांचं गोड कौतुक करत असतात. तर दुसरीकडे प्रिया आउट हाऊसच्या तिथे पोचते आणि अर्जुनला म्हणते, तूच होतास ना तो लपत छपत आउट हाऊसच्या दिशेने येणारा, इथे काय काम आहे तुझं? अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे आता माझ्या घरात मी कुठे फिरायचं काय करायचं हे तू मला सांगणार आहेस का आणि तू मला प्रश्न विचारणार आहेस का? प्लीज तू तुझा वेळ वाया घालवू नकोस, जा काम कर. तर प्रिया म्हणते, तसंही तूच म्हणतोस ना मला काही कामं नाहीत, मला काहीच कामं नाहीत, मी रिकामी आहे, सांग तू इथे काय करतोयस? अर्जुन म्हणतो, प्लीज माझा वेळ खाऊ नकोस, मी इथे काय करतोय हे तुला काय करायचं आहे? आणि त्याचवेळी सायली तिथे येते आणि म्हणते, प्रिया अगं काय झालं, आतमध्ये तुझा आवाज ऐकू आला म्हणून बाहेर आली आहे. तर प्रिया म्हणते, हो का, मग घरी न येता तुम्ही दोघं इथे काय करत आहात? सायली म्हणते, अरे वा, म्हणजे माझ्या वडिलांशी बोलण्यासाठी आता मला तुझी परवानगी घ्यायला हवी का? अहो चला, असं म्हणत आता प्रियाच्या नाकावर टिचून सायली ही घरात यायला निघते. तर दुसरीकडे प्रियाला मात्र काहीच कळत नाही. इकडे सर्वच जण प्रतिमा त्यांचं कौतुक करत असतात आणि त्याचवेळी तिथे सायली येते. सायलीला पाहता क्षणी खूप आनंद होतो. सायली म्हणते, प्रतिमा आत्या, तुमच्या चेहऱ्यावरचे डाग निघून गेले आहेत. आता प्रतिमा आत्या काही न बोलता सायलीकडे अगदी एकटक पाहत असतात आणि त्यानंतर नकळतच त्या सायलीच्या समोर येऊन उभ्या राहतात. आता सायली अगदी मायेनेच प्रतिमा आत्यांच्या गालावर हात फिरवून पाहते तर त्यांच्या चेहऱ्यावर एकही डाग नसतो आणि हे पाहून सायली खूप खुश होते. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात आणि नकळतच सायली ही प्रतिमा आत्यांमध्ये हरवून गेलेली असते. आता प्रतिमा आत्यांना कुठेतरी भास होतो की सायली आपल्याला आई हे आई अशी हाक मारत आहे. आता प्रतिमा आत्या सायलीला विचारतात, काय गं? तर सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या? आता मात्र प्रतिमा आत्या शांतच होतात. तर प्रतिमा आत्या म्हणतात, सायली तू आता काही म्हणाली आहेस का? सायली म्हणते, नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, मला कोणीतरी आई अशी हाक मारली असंच जाणवलं. सायली म्हणते, कदाचित मीच तुम्हाला मनातून हाक मारली असावी. आता मात्र प्रतिमा आत्यांना अश्रू अनावर होतात. आता सायली आणि प्रतिमा आत्या एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. मायलेकींचं प्रेम हे नकळतच एकमेकींच्या डोळ्यांमध्ये दिसू लागत असतं. आता हे सगळं काही प्रिया पाहते आणि तिचा चांगलाच जळफळाट होत असतो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये प्रिया म्हणते, बाजूला हो, अगं ती माझी आई आहे, तुझा काय संबंध? आणि आई, अगं मीच तर तुला हाक मारली, कित्येक दिवसानंतर मला तू माझी आई अशी पूर्वीसारखी दिसलीस आणि म्हणूनच माझं तुझ्यावर असणारं प्रेम नकळतच मनातून व्यक्त झालं. परंतु प्रतिमा आत्यांना तसं काही प्रियामध्ये जाणवत नसतं. आता प्रिया आपल्याबद्दल खोटं वागत आहे हे प्रतिमा आत्यांना जाणवत असतं. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला म्हणतो, आई आणि मुलामध्ये असणारं नातं हे एवढं घट्ट असतं की आत्तापर्यंत साक्षीजवळ असणारं लॉकेट तिने जपून ठेवलं असणार, कारण तिच्या आईची शेवटची आठवण म्हणून नक्कीच तिच्याकडे असेल. सायली म्हणते की हो, परंतु ते मिळवायचं कसं? अर्जुन म्हणतो, पुन्हा एकदा आपल्याला महिपत शिकरेंच्या घरी जावं लागेल, परंतु साक्षी आणि महिपत शिकरे घरी नसताना. तर सायली म्हणते, परंतु आपल्याला हे कळणार कसं? तर आता अर्जुनचा पुढचा प्लॅन काय असेल? आणि आता अर्जुन आणि सायली महिपत शिकरेंच्या घरी असणारं साक्षीचं एस अक्षराचं लॉकेट कशाप्रकारे मिळवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.